हाय हॅलो मित्रांनो, तर चला मस्तपैकी दररोजच्या नेहमीप्रमाणे स्वयंपाक वगैरे धुणं सगळं आवरलं आहे माझं. आता मी घर आवरायला काढलं आहे आज. तर बघा, आले आले आले. बघा, वरचं सगळं काढून घेतलं आहे, इकडलं पण त्यांच्याकडून सगळं काढून घेतलं आहे. ते आवाज देत आहे मला, कारण मी बाकीचे डबे वगैरे बाहेर नेऊन ठेवले, ते घासून घ्यायचे. फक्त खालचं एवढं बाकी काढायचं. आणि इकडले तीन पंचपात्रे बाकी आहे, बारीक भांडे बाकी आहे. तर चला आधी आहे तेवढे डबे घासून घेते बाहेरचे, मग बाकीचं राहिलेलं काढून, कारण की बारीक बारीक आहे म्हटल्यावर ते सोबत घासून घेते. बघा घरात इथं एवढा पसारा काढून ठेवला आहे आणि इकडं पण. तर चला आता घेते आवरून. मित्रांनो बघा, मस्त फ्रेश वगैरे तर झाली आहे. तेव्हा थोडंसं कुठं बरं वाटतंय, कारण की दिवसभर कामच चालू होतं, त्यामुळे आराम करायला पण वेळ भेटला नाही आणि स्वतःकडे लक्ष द्यायला पण वेळ भेटला नाही. मी म्हटलं व्हिडिओ घेईल, एवढे भांडे घासले पण व्हिडिओ काही घेणं माझं झालंच नाही. त्यानंतर मग मी घरामध्ये लावून वगैरे दिले. तर बघा मस्त असे डबे वगैरे घासून घेतले आणि रेक साफ करून लावून दिले. खालचे दोन कप्पे साफ करायचे बाकी. तुम्ही म्हणशाल एवढा पसारा दिसतोय, तर खालचे दोन कप्पे राहून गेले, कारण की नंतर मला खूप कंटाळा आला होता. तर इकडं पण आहे ना पूर्ण ही रॅकचे भांडे घासले वरतून तर शेवटपर्यंत बारीक पण भांडे घासून घेतले. एकसुद्धा बिगर घासलेलं दिसणार नाही यामध्ये. सगळं साफ केलं आहे दोन्ही रॅक पण, आणि ही रॅकमधले पण दोन कप्पे साफ केले, खालचे दोन कप्पे राहिले फक्त. ते काही नाही, मिक्सर वगैरे आणि बारीक डबे दररोजचे साखर ते साखर शेंगदाण्याचे तेवढे बाकी आहे आणि मीठ मिरचीच्या बरण्या वगैरे, तर तेवढं उद्या साफ करून घेईल दोन कप्पे. पण बघा इकडे ह्या दोन रॅक इतक्या गच्च भरलेल्या होत्या आणि एवढ्या पण साफ केल्या आहे. त्या इथं ठेवून दिलं, परत ते कामी पडत नाही ते. नंतर इथं मस्त कपाटावरती पिशवीत भरून ठेवून दिले भांडे. कॉट तर फुल भरलेला आहे आमचा, माझे एक पण भांडावरती नाही आहे. कॉट पण फुल भरलेला आहे, पण कॉटमधले मी दिवाळीच्या वेळेसच साफ करून आणि पिशवीत घालून ठेवले, त्यामुळं ते काय काय कायमस्वरूपी साफ करायची वेळ पडत नाही. तर आज खूप दमले एवढं काम करून आणि त्यानंतर पूर्ण साफ करून लावून पण दिले. तर चला आत्ताच जेवण वगैरे झालं आहे, खिचडी भातच केला होता, कारण की दमली खूप आहे त्यामुळं. तर चला मस्त आता जेवण वगैरे झालं आणि भांडे वगैरे पण घासून झाले आणि इथं ठेवले. आता मी भांडे सकाळी लावणार आहे, कारण की माझ्यामध्ये काही कॅपॅसिटीच राहिली नाही आहे. स्वयंपाक करायची पण नव्हती, पण म्हटलं पटकन थोडंसं काहीतरी बनवून घेऊ.
खिचडी भात लावून दिला. त्यानंतर राहिलेले कामं वगैरे आवरून घेतले. मग जेवण केलं आणि राहिलेलं आवरून घेतलं. तर त्यांचं चाललं आहे वाटतं काहीतरी पिक्चरचं, ते बाहेर मोबाईल बघताय. आज माझी तर काही मोबाईल बघायची पण कॅपॅसिटी नाही. आणि मी सकाळचा मोबाईलला हात पण नाही लावला, फक्त व्हिडिओ स्टार्ट केला. त्यानंतर जे काम आवरायला बी लागले तर परत व्हिडिओकडं पण लक्ष दिलं नाही, कशाकडंच दिलं नाही. तर आता म्हटलं काम आवरलं आहे तर थोडासा व्हिडिओ तरी घेऊ म्हटलं, स्टार्ट केला आहे तर, म्हणून व्हिडिओ घेतला. पण घर आवरल्यावरती खरंच किती मस्त वाटतं बघा बरं. नाही तर सगळी धूळ धूळ वाटत असते. धूळ म्हणजे मी 8-15 दिवसातून कसं पुसत असते, पण वल्ल्या फडक्याने, पण मग ते वेगळं वाटतं, घसल्यावरती ते थोडंसं वेगळंच वाटतं. तर चला, मस्त माझं काम तर आवरलं आहे. आज मला खूप हॅपी हॅपी वाटतंय, कारण की कितीही दमलेलं असलं तर घर स्वच्छ दिसल्यावर थोडंसं भारीच वाटतं. त्यामुळे आज माझं म्हणजे एकदम मस्त. उद्या तर तेवढे दोन कप्पे आवरून घेतले ना, पूर्ण आवरल्यासारखंच होईल. फक्त दोन मिक्सर, फ्रीज एवढं बाकी राहिलं आहे. बेड तर मी त्या दिवशीच आवरला आहे. काल राहिलेले दोन ब्लँकेट बांधून टाकले, त्यामुळे माझं सगळं स्वच्छ घर झालं आहे. तर आता फक्त मस्तपैकी आता मस्त कालचा व्हिडिओ एडिट करायचा आहे, कारण की मी परवा पण व्हिडिओ टाकला नाही आहे, काल पण नाही टाकला आहे. आता व्हिडिओ एडिट करते आणि पहिले व्हिडिओ टाकते, मग झोपते. तर चला मित्रांनो, भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.